सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वसई विरार येथील महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या मालमत्तेवर केंद्र सरकारच्या सक्तवसुली संचालनालयाकडून म्हणजेच ईडीकडून टाच आणण्यात आलेली आहे. राज्यभरातील वेगवेगळ्या शहरांमध्ये 18 ठिकाणी छापे टाकण्यात आलेले आहे. अनिल कुमार यांना त्यांच्या आईनं गिफ्ट केलेला नाशिक शहरातील पाथर्डी येथील पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेला भूखंड देखील कागदोपत्री ईडीकडून जप्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीत कार्यरत असलेल्या अंमलबजावणी संचालनालय तथा सक्तवसुली संचालनालयाकडून अनिल कुमार यांच्या सेवानिवृत्तीच्या दुसऱ्याच दिवसापासून त्यांच्या ठाणे येथील शासकीय निवासस्थानापासून पुणे, नाशिकसह 18 ठिकाणी छापासत्र सुरू आहे. यामध्ये नाशिकच्या पांडवलेणी डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात पवार यांचा भूखंड आहे. 1,48,000 रुपये इतके सरकारी भाव असलेल्या या भूखंडाचा बाजारभाव सुमारे 50 लाखाच्या घरात असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. या भूखंडाच्या मालकी हक्काबाबत कायद्याची पळवाट शोधण्याचा संबंधितांकडून प्रयत्न केला जातोय. अनिल कुमार यांच्या पुतण्यानं पवार यांच्या मातोश्रींना हा भूखंड भेट दिलेला होता. यानंतर त्यांच्या आईनं पवार यांना हा भूखंड बक्षीस स्वरूपात दिल्याचं कागदोपत्री दाखवण्यात आलेलं आहे. मात्र आता ईडीकडून पुढे याबाबत काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नाशिकमधील बागलाण सटाणा तालुक्यात पवार यांच्या असलेल्या मालमत्तेची ईडीच्या पथकाकडून चौकशी करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.